नमस्कार, मी तन्वी, तुमचं the Tanvi's home किचनमध्ये स्वागत आहे. आज मी पालक आणि बटाट्यापासून एक नवीन रेसिपी बनवणार आहे. लहान मुलं पालक खायला खूप नाटकं करतात, त्यासाठीच मी आज एक पालकची नवीन रेसिपी बनवते. हा पदार्थ असा आहे की लहान मुले खूप आवडीने खातील. तर आता आपण रेसिपी सुरू करूया. आता त्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांना स्वच्छ धुवून बारीक बारीक कट करून घ्यायचे. आता मी इथे बटाटेचे साल काढणार नाहीये, त्यामुळे मी इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले. तर इथे दाखवल्याप्रमाणे बटाट्याचे बारीक बारीक स्लाइस कट करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बटाटे जाड देखील कापू शकतात, पण ते शिजण्याला खूप टाइम लागतो, त्यामुळे मी इथे बारीक बारीक स्लाइसेस कट करून घेतलेले. हे बटाटे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता गॅस चालू करून त्यावरती एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पाणी मी बटाटे शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये चवीपेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकून घ्यायचं आहे. बटाटे शिजताना बटाट्याच्या आतमध्ये देखील मीठ गेलं पाहिजे. सर्व कट केलेले बटाटे या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. या बटाट्यांना छान मिक्स करून 70 ते 80% शिजवून घ्यायचे. इथे बटाटे शिजवून झालेले आहेत. आता एक चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये हे बटाटे काढून घ्यायचे. हे बटाटे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. बटाटे थंड होईपर्यंत एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये थोडीशी मेथी टाकून घ्यायची. त्यानंतर थोडीशी पालक घ्यायची आहे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून बारीक बारीक कट करून ती देखील ह्या भांड्यामध्ये टाकून द्यायची. नंतर या भांड्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून याला 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. हे केल्याने पालक व मेथी थोडीशी सॉफ्ट होते, तर बाइंडिंगलाही मदत होते. 10 मिनिटं झालेले आहेत, मेथी व पालक देखील सॉफ्ट झालेले आहेत. आता हे बटाटे देखील थंड झालेले आहेत, ते या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. तर या भांड्यामध्ये 1 चमचाभर अद्रक व लसूण बारीक कुटून टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला बारीक कट करून यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर 1 छोटा चम्मच हळद देखील टाकून घ्यायची. तर अर्धा चम्मच धना पावडर देखील टाकून घ्यायची. नंतर अर्धा चम्मच लाल मिरची पावडर देखील टाकून घ्यायची. नंतर अर्धा चम्मच सोफ, अर्धा चम्मच अख्खे धने देखील टाकून घ्यायचे. नंतर अर्धा चम्मच तीळ टाकायचे आणि अर्धा चम्मच जिरे टाकायचे. तर अर्धा चम्मच चाट मसाला व अर्धा चम्मच आमचूर पावडर देखील टाकून घ्यायचे. नंतर कलरसाठी अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
हे व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून झाल्यानंतर 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकून घ्यायचंय. नंतर 2 चम्मच बेसन देखील टाकून घ्यायचंय. त्यानंतर हाताच्या सहाय्याने हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचंय. आता जोपर्यंत बाइंडिंग येत नाही तोपर्यंत थोडं थोडं करून बेसन टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे तुम्हाला जास्त बेसनचा वापर नाही करायचा आहे, कारण आपण त्याची भजी नाही करत आहे, त्याचे कटलेट बनवतोय. नंतर हाताला थोडंसं पाणी लावून ह्याला व्यवस्थित बाइंडिंग देऊन घ्यायची आहे. आता ह्याला बाइंडिंग देण्यासाठी मी इथे फक्त 2 ते 3 चम्मच पाण्याचा वापर केलेला आहे. ह्याचा एक व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. पीठ जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता ह्याला व्यवस्थित कटलेटचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता मी इथे गोल कटलेट बनवलेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप देऊ शकतात. हे करून लहान मुलं हे कटलेट आवडीने खातील. आता पिठाला व्यवस्थित बाइंडिंग आलेली आहे, त्यामुळे कटलेटही बनवायला सोपे जातात. आता याप्रमाणे सर्व कटलेट तयार करून घ्यायचे. आता इथे सर्व कटलेट बनवून तयार झालेले आहेत. गॅस चालू करून त्यावरती एक कढाई ठेवायची आहे आणि कढाईमध्ये कटलेट तळण्यासाठी तेल घालून घ्यायचे. थोडा वेळ तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून कटलेट टाकून तळून घ्यायचे. हे कटलेट तळताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. कटलेट वरून जळतात आणि आतून कच्चेच राहतात. हे सर्व कटलेट आलटून पलटून तळून घ्यायचे. हे कटलेट जर तुम्हाला डीप फ्राय करून नसेल आवडत तर तुम्ही याला शॅलो फ्राय देखील करू शकतात. हे कटलेटही तळून झालेले आहेत आणि व्यवस्थित कलर देखील आलेले आहेत. आता एक एक करून सर्व कटलेट प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकतात की या कटलेट्सला किती छान कलर आलेला आहे. कटलेट बघूनच खाण्याची इच्छा होते. आता याला केचप सोबत सर्व करायचं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.